नाथ महाराज सांगतात की बाबांनो, जसे आयुष्य क्षणिक आहे तसे संपत्तीही क्षणिक आहे, पण हे महाराज त्यांनाच घेऊन बसलेले आहे. शेवटी पैसाही राहणार नाही आणि पुण्यही उपयोगाला येणार नाही. एक पुजारी प्रसाद वाटीत होता, हे महाराज तिथं गेले, एका हातात प्रसाद घेतला आणि तो हात असा गुपचूप मागो करून ठेवला आणि डब्बल प्रसाद घेण्यासाठी दुसरा हात पुढे केला. तेवढ्यात मागून कुत्रा आलं आणि मागच्या हातावरचा प्रसाद खाऊन घेतला आणि पुढे पुजाऱ्याच्या डब्यातला प्रसाद संपला. मग यांनी हळूच मागचा हात पुढं करून पाहिला, पाहता तर काहीच नाही. अहो महाराज, खाल्ला कुत्र्याने. हीच गत होणार. पैसा पैसा करतात, शेवटी पैसाही राहणार नाही, पुण्यही उपयोगाला येणार नाही. हा भवसागर जर तरून जायचा असेल तर पैशाची नाही, सद्गुरूची गरज आहे. आणि ते सद्गुरू आपल्याला पैशाने मिळत. किती करोड रुपये दिले म्हणजे सद्गुरू मिळतील. हा भवसागर जर तरून जायचा असेल तर सद्गुरूचीच गरज आहे. आणि कितीही करोड रुपये दिले तरी सद्गुरू मिळत नाही, पण पुण्य द्यावे लागत नाही. पुण्य आपल्या पदरी असले तरी सद्गुरू मिळतात आणि हा भवसागर आपण सहज तरून जातो. मग सांगा, पैसा श्रेष्ठ का पुण्य श्रेष्ठ? काय श्रेष्ठ आहे? मोठ्याने सांगा, काय श्रेष्ठ आहे?
पार्टी बदलू नका,
दबाव देऊ नका. पुण्यच श्रेष्ठ आहे असे आपले म्हणणे आहे. आता यावर हे बडबडे महाराज काय म्हणतात ते आपण पाहू. विठाला विठाला विठाला.
रामकृष्ण हरी. सर्वांनी मोठ्या आवाजात म्हणा रामकृष्ण हरी. आत्ताच मला ह्या बडबड्या म्हणणाऱ्या मुक्या महाराजांनी, मुक्ताई महाराजांनी सांगितले की पुण्यच श्रेष्ठ आहे. काय सांगितले? पुण्यच श्रेष्ठ आहे. शेवटी सिकंदराचे उदाहरण दिले आणि सांगितले की हा भवसागर तरून जाण्यासाठी सद्गुरू लागतो, तो सद्गुरू आम्हाला पुण्यानेच मिळतो असे महाराज म्हणाले की नाही म्हणाले? सर्वांनी मोठ्या आवाजात सांगा, म्हणाले की नाही म्हणाले?
अहो महाराज, एक वरतंतू नावाचे ऋषी होते. त्यांचे गुरुकुल फार मोठे होते. त्यांच्या गुरुकुलामध्ये हजारो विद्यार्थी शिकायचे. त्यामध्ये एक कौत्स नावाचा शिष्य होता. त्याचे शिक्षण पूर्ण झाले आणि गुरुजींनी त्याला जाण्याची आज्ञा केली. पण जो कौत्स होता ना, तो गुरुजीला म्हणाला, गुरुजी तुम्ही मला एवढं जीव लावला, एवढं शिकवलं, मला एवढी विद्या दिली, त्या मोबदल्यात काहीतरी दक्षिणा मागा. वरतंतू ऋषीला म्हणजेच गुरुजींना माहिती होतं हा काही देऊ शकत नाही, कारण की याची परिस्थिती हलाखीची आहे, हा काही देऊ शकत नाही. म्हणून वरतंतू ऋषी म्हणजेच गुरुजी म्हणाले, तू काही देऊ नको, तू घरी जा. पण कौत्साचा हट्ट होता, गुरुजी तुम्ही मला विद्या दिली ना, काहीतरी घ्या, काहीतरी दक्षिणा मागा. मग गुरुजीने सांगितले, मी तुला चौदा विद्या शिकवल्या, त्या मोबदल्यात चौदा कोटी सुवर्ण मुद्रा दे. किती सुवर्ण मुद्रा? चौदा कोटी सुवर्ण मुद्रा दे. आता कौत्स हा रघुराजाच्या दरबारात गेला. रघुराजाच्या दरबारामध्ये नेटका यज्ञ झालेला होता, त्यांचा सर्व खजिना समाप्त झालेला होता. मग रघुराजाने कौत्सासाठी कुबेरावर स्वारी केली. कुबेर घाबरून गेला आणि त्याने सुवर्ण मुद्रांचा पाऊसच पाडला. कौत्साने सुवर्ण मुद्रा चौदा कोटी सुवर्ण मुद्रा वेचल्या आणि निघून गेला. उरलेल्या सुवर्ण मुद्रा राजाही घेईना आणि प्रजाही घेईना. रघुराजाला वाटलं आता या सुवर्ण मुद्रा करायचं काय? सगळ्या प्रजेला सांगितलं, सुवर्ण मुद्रा लुटा, सुवर्ण मुद्रा लुटा, सुवर्ण मुद्रा लुटा. पण तो दिवस होता दसऱ्याचा. त्या दिवशी सर्वांनी सुवर्ण मुद्रा लुटला. तो दिवस होता दसऱ्याचा. कोणता दिवस होता? दसऱ्याचा. सांगण्याचे तात्पर्य, एवढ्या सर्व प्रसंगाचे कारणीभूत कोण? कौत्साचे गुरु. कोण? कौत्साचे गुरु. आणि हे महाराज म्हणतात की पुण्यानेच सद्गुरू मिळतो. अहो महाराज, पुण्याने सद्गुरू मिळतात ही गोष्ट खरी आहे, पण तेच सद्गुरू दक्षिणा देऊन पिच्छा सोडतात का? आणि दक्षिणा देण्यासाठी काय लागतं? पुण्य लागतं की पैसा? ओ पुण्यवादी बोला ना आता.
ते बोलणारच नाही, ते आमच्या पार्टीचे.
दक्षिणा देण्यासाठी सुद्धा काय लागतो? पैसाच. म्हणून काय श्रेष्ठ आहे? पैसा. सगळ्यांनी मोठ्या आवाजात सांगा, काय श्रेष्ठ आहे? पैसा. यांच्यासारख्या सद्गुरूची जगामध्ये फार गर्दी झालेली आहे. यांच्यासारख्या सद्गुरूची जगामध्ये फार गर्दी झालेली आहे. हे लोकांना दाखवतात फक्त त्याग. हम पैसे को छूते नहीं, हम पैसे को छूते नहीं, आम्ही पैशाला शिवत नाही. अहो महाराज, प्रेमानं घ्या, योग्य तो खर्च करा, पण नाही, नुसतं लोकांना फुशारकी दाखवतात. विठ्ठला विठ्ठला
विठ्ठला विठ्ठला विठ्ठला
काय झालं? यांच्यासारखे एक महाराज एका घरी गेले, मुक्काम झाला. दुसऱ्या दिवशी घरधनाने आंघोळीसाठी पाणी दिले. तेव्हा ते महाराज म्हणाले, मी या पाण्याने आंघोळ करत नाही, मी तुझ्या विहिरीच्या पाण्याने आंघोळ करत नाही. मग महाराज म्हणा, घरधनी म्हणाला, अहो महाराज, मग कोणत्या पाण्याने आंघोळ करतात? तेव्हा महाराज म्हणाले, अरे अरे मी मनाच्या गंगेत आंघोळ करतो, मी मनाच्या गंगेत आंघोळ करतो. घरधनी म्हणाला, महाराज आणि मनाच्या गंगेत कशी आंघोळ करत असतील? एक दिवस झाले, दोन दिवस झाले, तीन दिवस झाले, चार दिवस झाले, महाराज पारुस ना पारुसच. हे रोज आंघोळ करतात, तुम्ही लोड नका घेऊ. महाराज पारस ना पारसच. महाराजांना धडा शिकवायचा हे घरधनाच्या डोक्यात. त्याने एक दिवस गरम गरम भजी बनवली, सोडा टाकून मिरचीची भजी बनवली आणि महाराजांना रूममध्ये खायला दिली. आणि महाराज हा बिना तेलाची. विठाला विठाला विठाला.
विठ्ठला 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 विठ्ठला.
त्या घरधन्याने महाराजांना भजी खाण्यासाठी दिली आणि दरवाजाची कडी लावून घेतली. आणि सगळ्यांना बाहेर सांगितलं घरच्यांना, महाराज किती आरडले ओरडले तरी कोणी दरवाजा उघडायचा नाही, कारण आत महाराज ध्यानाला बसलेले आहे. ते ध्यानात बसल्यानंतर स्वर्गातल्या अप्सरांना सांगतात, दरवाजा उघडा, दरवाजा उघडा, दरवाजा उघडा. कोणी दरवाजा उघडायचा नाही.
घरधनी निघून गेला सांगून. महाराजांची भजी खाणं झाली आणि खाणं झाल्यानंतर महाराज रूममध्ये पाणी शोधू लागले, पाण्याचा पत्ताच नाही. मग महाराज दरवाजा वाजवायला लागले, अरे दरवाजा उघडा, अरे दरवाजा उघडा, मला तहान लागली, अरे दरवाजा उघडा, मला तिखट लागलं. घरातल्या दोन तीन महिला मंडळ होत्या मंडळी होत्या आणि त्या म्हणाल्या, हा बाबाचं ध्यान लागलं, महाराजांचं ध्यान लागलं, महाराजांनी दरवाजा उघडायला लावू लागले, स्वर्गाचा दरवाजा उघडायला लावू लागले. महिला मंडळ घाबरल्या, यदा कदाचित जर स्वर्गाचा दरवाजा उघडला, बाबांनी जर आपल्याला नेलं तर. पळून गेल्या. फार महाराज संध्याकाळपर्यंत आरडून आरडून बेशुद्ध पडले. घरधनी बाहेरून आला, दरवाजाची खडी उघडली आणि घरधनी घरधन्याला महाराज म्हणाले, अरे मूर्खा, अरे गाढवा, अरे बिनाकलीच्या कांद्या, अरे मेलो असतो ना, सकाळपासून तहान लागली ना, अरे माझा घसा कोरडा पडला ना. तेव्हा घरधनी म्हणाला, महाराज किती सोपं होतं. म्हणे काय? अहो ज्या मनाच्या गंगेत तुम्ही रोज आंघोळ करतात त्याच मनाच्या गंगेतून लोटाभर पाणी काढून प्यायचं ना. महाराज आले टाळ्यावर. महाराज म्हणाले, चुकलं चुकलं, कोणाला सांगू नको, मी आज मी रोज तुझ्या विहिरीच्या पाण्याने आंघोळ करणार, कोणाला सांगू नको, कोणाला बोलू नको. कसे आले ते महाराज टाळ्यावर, आले की नाही? तसं आपल्या या महाराजांचं झालं. आल्यापासून नुसतं दणका लावला, पुण्यश्रेष्ठ पुण्यश्रेष्ठ पुण्यश्रेष्ठ, पैसा श्रेष्ठ नाहीच. विठाला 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 विठाला.
विठ्ठला विठ्ठला
मला सांगा, आपण पुण्य कमवण्यासाठी यज्ञ करतो, करतो की नाही करतो? तुम्ही यज्ञ नाही करते का? आपण पुण्य कमवण्यासाठी यज्ञ करतो, करतो की नाही करतो? मग हा म्हणा ना, बिना पैशाचा यज्ञ करता येईल का? नाही. आपण पुण्य कमवण्यासाठी तीर्थयात्रा करतो, करतो की नाही करतो? बिना पैशाची तीर्थयात्रा करता येईल का? अहो महाराज सुद्धा सांगतात, हम्म द्रव्य देवोनिया धाडावे तीर्थासी, द्रव्य देवोनिया धाडावे तीर्थासी,
द्रव्य देवनिया जाणार तीर्थासी, द्रव्य देवनिया जाणार तीर्थासी,
ओ द्रव्य देवोनिया धाडावे तीर्थासी, द्रव्य देवोनिया धाडावे तीर्थासी,
द्रव्य देवोनिया जाणार तीर्थासी, द्रव्य देवोनिया जाणार तीर्थासी,
ओ द्रव्य देवोनी धाडावे तीर्थासी, नेदावे चौरासी चंद्रबळ. द्रव्य देवोनी धाडा
जाणार तीर्थासी.
ओ आ आ बळे हे वारावे अधर्म करिता, बळे हे वारावे अधर्म करिता.
बळे वाढावे अधर्म करिता, बळे वाढावे अधर्म करिता.
बळे हे वारावे.
बळ महाराज सुद्धा सांगतात, तीर्थयात्रेसाठी सुद्धा पैसेच लागतात. आपण पुण्य कमवण्यासाठी गावामध्ये मंदिर बांधतो, बांधतो की नाही बांधतो? आपण पुण्य कमवण्यासाठी गावामध्ये मंदिर बांधतो, बांधतो की नाही बांधतो? बांधतो. बिना पैशाचं मंदिर बांधता येईल का? अहो ह्या महाराजांना म्हणा विटाऐवजी पुण्य वापरा, सिमेंट आणि वाळूचा थराऐवजी पुण्याचा थरावर थर थरावर थर देऊन मंदिर बांधा. बांधता येईल का? हो महाराज, बांधता येईल का? म्हणून मंदिर बांधण्यासाठी सुद्धा पैसेच लागतात. श्रीराम प्रभूचं अयोध्येमध्ये रामललाचं एवढं सुंदर भव्य दिव्य मंदिर बांधलं आणि बावीस जानेवारीला त्याचं प्राणप्रतिष्ठा झाली. ते एवढं सुंदर मंदिर बांधण्यासाठी पुण्य लागलं की पैसा? जरा मोठ्या आवाजात सांगा, महाराजांना ऐकायला गेलं पाहिजे. पुण्य लागलं की पैसा? पैसा. पाहिलं का महाराज? हळूहळू येतील माझ्या पार्टीत, थांबा. श्री राम प्रभूचं एवढं सुंदर मंदिर झालं, ते पैशाने झालं ही गोष्ट खरी आहे, पण ते भगवंताच्या माझ्या राम प्रभूच्या इच्छेने झालं, मर्जीने झालं. आणि आपण सर्व निमित्त मात्र, पण माझ्या देवाची इच्छा होती. म्हणून अयोध्येतील एक संत म्हणतात, तेरे मर्जी का, तेरे मर्जी का, तेरे मर्जी का मैं हूँ गुलाम, मेरे अलबेले राम, तेरे मर्जी का मैं हूँ गुलाम, मेरे अलबेले राम.
तेरे मर्जी का मैं हूँ गुलाम, मेरे अलबेले राम, मर्जी का मैं हूँ तेरे मर्जी का मैं हूँ गुलाम, मेरे अलबेले
अलबेले राम मेरे अलबेले राम,
अलबेले राम मेरे अलबेले राम,
ओ अलबेले राम मेरे अलबेले राम,
अलबेले राम मेरे अलबेले राम।
तेरे मर्जी का हो तेरे मर्जी का हो तेरे मर्जी का मैं हूँ गुलाम. हात वर हात वर हात वर, सगळ्यांनी हात वर करा. बोले सियावर रामचंद्र की, हनुमान जी महाराज की, बोले सीता मैया की, अयोध्या धाम की. तेरे मर्जी का मैं हूँ गुलाम मेरे अलबेले राम, तेरे मर्जी का मैं हूँ गुलाम मेरे अलबेले राम.
तेरे मर्जी का मैं हूँ गुलाम, मेरे अलबेले राम, मेरे अलबेले श्याम, तेरे मर्जी का मैं हूँ गुलाम, मेरे अलबेले राम, मेरे अलबेले
ओ जो ओ जो भी करा लूं मैं तुम पे निछावर,
जो भी करा लूं मैं तुम पे निछावर,
जो भी करा लूं मैं तुम पे निछावर,
जो भी करा लूं मैं तुम पे निछावर.
तेरे दौलत पे हो तेरे दौलत पे, तेरे दौलत पे है मेरा नाम. हात वर हात वर, सगळ्यांनी जय घोष करायचा. बोला सियावर रामचंद्र की, अयोध्या धाम की, हनुमान जी महाराज की. तेरे मर्जी का मैं हूँ गुलाम मेरे अलबेले राम, तेरे मर्जी का मैं हूँ गुलाम मेरे अलबेले राम,
तेरे मर्जी का मैं हूँ गुलाम, मेरे अलबेले राम, मेरे मर्जी का मैं हूँ गुलाम, मेरे अलबेले राम.
मेरे अलबेले राम. मंदिर बांधण्यासाठी सुद्धा पैसाच लागतो. काय लागतो? पैसा. आपण पुण्य कमवण्यासाठी गावामध्ये सप्ताह करतो. आपण पुण्य कमवण्यासाठी गावामध्ये सप्ताह करतो. करतो की नाही करतो? बिना पैशाचा सप्ताह करता येईल का? जरा मोठ्या आवाजात सांगा. बिना पैशाचे गायक, बिना पैशाचे वादक, बिना पैशाचे कीर्तनकार, बिना पैशाचे कथाकार येतील का? नाही येणार. अहो याच महाराजांना जाता जाता पाकिट कमी भरा, असे तनतन करतील, राग राग निघून जातील. विठ्ठल.
भक्ती विना देव दिसत नाही, भक्ती विना देव दिसत नाही. पैशा विना संसार चालत नाही, पैशा विना संसार चालत नाही. सांगा मी कोणता मार्ग धरू, सांगा मार्ग धरू. भक्ती करो का पोट भरो,
भक्ती करू का पोट भरू.
हा सांगा मी कोणता मार्ग धरू, सांगा मी कोणता मार्ग धरू.
सांगा मी कोणाचा मार्ग धरू, सांगा मी कोणाचा मार्ग धरू.
म्हणून सप्ताह करण्यासाठी पुण्य लागतं की पैसा? मग काय श्रेष्ठ आहे? जरा मोठ्या आवाजात सांगा, काय श्रेष्ठ आहे? महिला मंडळ काय श्रेष्ठ आहे?
कोणत्या तरी एकाच पार्टीकडून बोला राजा हो.
आता त्यांना पटायला लागलं महाराज, पैशाशिवाय काहीच चालत नाही. आता किती हातभर यादी सांगू की बिना पैशाचं काहीच करता येत नाही. आपण पुण्य कमवण्यासाठी धर्मशाळा बांधतो, बांधतो की नाही बांधतो? बांधतो. बिना पैशाची धर्मशाळा बांधता येईल का? नाही. म्हणून माणसाकडे पैसा असणे अत्यंत गरजेचे आहे. मुलाच्या शिक्षणासाठी काय लागतो? पैसा. पैसा काय लागतो? वीज निर्मितीसाठी काय लागतो? देशाच्या संरक्षणासाठी काय लागतो? वृक्षारोपणासाठी काय लागतो? पैसा. म्हणून माणसाकडे पैसा असणे अत्यंत गरजेचे आहे. तुम्ही आजारी पडले, गेले दवाखान्यामध्ये, दवाखान्यामध्ये पुण्य लागतं की पैसा? काय लागतं? पैसा. तिथं असं म्हणता येईल का, एवढं पुण्य घ्या आणि मला इंजेक्शन द्या? का हो महाराज, आहे का तुमच्याकडे एखादा डॉक्टर? हे सगळं तिकडं नेऊ. तुम्ही गेले पंपावर पेट्रोल आणि डिझेल घेण्यासाठी, तिथं पुण्य लागेल की पैसा? पैसा. तिथं असं म्हणता येईल का, एवढं पुण्य घ्या आणि मला पेट्रोल डिझेल द्या?
देतील का? नाही. अरे बाबा, पैशाच्या जागेवर पैसाच लागतो. गेले बाजारात भाजी घेण्यासाठी, तिथं पुण्य लागेल की पैसा? हो महिला मंडळ, तुम्ही बाजारात गेले आणि तिथं एखाद्या आजीबाईला म्हणाले, भाजीवालीला म्हणाले, एवढं पुण्य घ्या आणि मला मेथीची गड्डी द्या, देईल का भाजीवाली? भोपळा मारून फेकील. विठाला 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 विठाला.
विठ्ठला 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 विठ्ठला.
म्हणून पैसाच्या जागेवर पैसाच लागतो. म्हणून पैशानेच आम्हाला मान मिळतो, पैशानेच आम्हाला समाधान प्राप्त होतं, पैशानेच आम्ही वस्तू खरेदी करू शकतो, पैशानेच आपल्या गरजा पूर्ण होतात. म्हणून काय श्रेष्ठ आहे? जरा मोठ्या मोठ्या आवाजात सांगा, पैसा. एक गुरु शिष्य होते. गुरु म्हणायचे त्यागामध्ये सुख आहे, भगवंताच्या नामामध्ये सुख आहे. गुरु त्यागी होते, महात्मा होते, पण शिष्य त्या उलट होता. शिष्य म्हणायचा, गुरुजी भगवंताच्या नामामध्ये सुख नाही, सुख जर कशात असेल तर पैसे संग्रहामध्ये सुख आहे. आता हे गुरु शिष्याची जोडी एक दिवस प्रवास करू लागली, पण रस्त्यामध्ये एक मोठी नदी आडवी आली. पण रस तो नदीचा प्रवास करण्यासाठी नावेचा उपयोग होत होता आणि नावेवाला एका व्यक्तीचे दोन रुपये घ्यायचा. आता या गुरूंकडे पैसेच नव्हते, त्यागी होते ना, महात्मा होते ना, पुण्यवादी होते ना, रुपये नाही. महाराज बसून राहिले. पण जो शिष्य होता ना, जो पैसा श्रेष्ठ म्हणायचा, त्याच्याकडे एक रुपया होता. तो त्या नावेवाल्याकडे गेला आणि म्हणाला, दादा माझे गुरु त्यागी आहे, महात्मा आहे, संन्यासी आहे, त्यांच्याकडे रुपये नाही. मग नावेवाला म्हणाला, आला कशाला, आला कशाला? तेव्हा हा म्हणाला, माझ्याकडे एक रुपया आहे, अगो माझ्या गुरुला आणि मला नदीच्या पलीकडे नेऊन सोड. नावेवाला म्हणाला, सोडतो सोडतो, पण या ट्रिपला नाही, पुढच्या ट्रिपला नेऊन सोडतो. महाराज एक रुपया दिला, पुढच्या ट्रिपला नेऊनही सोडलं. गुरु आणि शिष्य दोघे पुन्हा प्रवास करू लागले. प्रवास करत असताना शिष्य गुरुजीला म्हणाला, बघितलं का गुरुजी पैशाची किंमत, आज माझ्याकडे एक रुपया होता ना म्हणून आपण प्रवास करू शकलो, जर माझ्याकडे एक रुपया नसता तर आपण त्याच काठावर बसून राहिलो असतो.
शिष्य गुरुजीला म्हणाला, गुरुजी सगळ्या जगामध्ये पैसाच श्रेष्ठ आहे. काय श्रेष्ठ आहे? म्हणून आपले म्हणणे आहे पैसाच श्रेष्ठ आहे. काय श्रेष्ठ आहे? सगळ्यांनी मोठ्या आवाजात सांगा, महिला मंडळ काय श्रेष्ठ आहे? कारण या महाराजांच्या कानाला ना आज सर्दी झालेली आहे आणि खरं ऐकायचं म्हणलं ना यांच्या कानाला नेहमी सर्दी होते. तुम्ही म्हणाल कसं? सात महिन्याचा अनुभव आहे. खरं म्हणलं की ऐकायची मनस्थितीच नसते, माझंच खरं. म्हणून सगळ्यांनी मोठ्या आवाजात सांगा, काय श्रेष्ठ आहे? काय श्रेष्ठ आहे? काय श्रेष्ठ आहे? म्हणून आपले म्हणणे आहे पैसाच श्रेष्ठ आहे. यावर हे पुण्यवादी महाराज काय म्हणतात ते आपण पाहू. विठाला विठाला.
विठाला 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 विठाला.